आषाढी एकादशी पंढरपूरची यात्रा म्हणजे लाखो वारकऱ्यांसाठी एक सण उत्सवाच. आंतरराष्ट्रीय संस्था असलेल्या व कृष्ण भक्तीत लीन झालेल्या इस्कॉन संस्थेच्या सातारा शाखेतर्फे सातारा ते पंढरपूर पायी दिंडीचे कोरेगाव नगरीत नगराध्यक्ष दाम्पत्य महेश साहेबराव बर्गे व सौ दीपाली महेश बर्गे, माजी ग्रामपंचायत सदस्य साहेबराव बर्गे व बर्गे कुटुंबियांच्या वतीने जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी समस्त बर्गे कुटुंबियांतर्फे वारकऱ्यांची सेवा व सन्मान करण्यात आला. डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे यांनी भगवान श्रीकृष्ण मूर्ती व भगवान जगन्नाथ मूर्तीचे दर्शन घेऊन आरती केली. जगाला अध्यात्माचा संदेश देणारी भारतीय परंपरा असून पंढरपूर पायी दिंडीचा सोहळा हा जगातील एकमेव असा सोहळा आहे की चहूबाजूंनी लाखो वारकरी पंढरीच्या दिशेने पायी चालत जातात व संपूर्ण महाराष्ट्र विठ्ठलमय करून टाकतात. त्याचबरोबर इस्कॉन ही संस्था भगवद्गीतेचा प्रसार, प्रचार व श्रीकृष्णाचे समाजहिताचे उपदेश जगभर पोचवीत असून त्यांचे कार्यही कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन यावेळी डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे यांनी केले. इस्कॉन दिंडीतून आलेल्या वारकऱ्यांसमवेत दिवसभर भजन, कीर्तन, आरती, महाप्रसाद इत्यादी कार्यक्रम पार पडले. नगराध्यक्ष सौ दीपाली महेश बर्गे व माजी विरोधी पक्षनेते महेश साहेबराव बर्गे यांनी समस्त वारकऱ्यांचा सन्मान सत्कार केला.
श्री श्री गौरीताई चरणी प्रार्थना करूयात आणि त्यांच्या पुढील भवितव्यासाठी त्यांना शुभेच्छा देऊयात. फार फार धन्यवाद. हरे कृष्ण.
इथे जगन्नाथ बनलेला आहे. आज रथयात्रा आहे तिथं उडीसा.
आरती घ्या, प्रभुपादांना करा.